मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, एखादी स्त्री इतकी निष्ठावंत आणि पतिव्रता असेल की ती न भाजलेल्या मातीच्या भांड्यात पाणी आणू शकते? एखादे ऋषी इतके रागीट असतील की आपल्या स्वतःच्या मुलांनाही भस्म करून टाकतील, आणि एखादा पुत्र इतका आज्ञाधारक असेल की वडिलांच्या शब्दासाठी स्वतःच्या आईचं शिर उडवेल. विचारात पडलात ना की असं कसं होऊ शकतं? पण हे झालंय आणि अशी मान्यताही आहे. आणि ही कथा आहे Mahurgad च्या रेणुकामाता आणि Jamadagni ऋषींची. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, पुराणानुसार Jamadagni नावाचे एक महान महर्षी होते. त्यांनी राजा प्रसेनजितची कन्या रेणुका हिच्याशी लग्न करून संसाराचा स्वीकार केला. संसार छान सुरू झाला, त्यांना पाच मुलंही झाली. त्यातला पाचवा Parshuram, जो सगळ्यात विद्वान आणि बुद्धिमान होता. तर एकदा रेणुका नेहमीच्या कामासाठी नदीवर पाणी भरण्यासाठी गेली. तिथे तिला नदीत एक राजा त्याच्या पत्नींसह दिसला. ती त्यांना पाहण्यासाठी तिथे काही काळ थांबली आणि तिला आश्रमात पोहोचायला उशीर झाला. Jamadagni महर्षींनी उशिरा येण्याचं कारण विचारलं आणि तिने घटनाक्रम सांगितला. तेव्हा मात्र महर्षींना राग आला. त्यांनी त्यांच्या मुलांना रेणुकाला मारण्याचा आदेश दिला, पण आईला कसं मारणार म्हणून चौघांनी नकार दिला आणि नकारामुळे त्यांनी स्वतःच्या चारही मुलांना भस्म केलं. मग त्यांनी परशुरामांना बोलावून सगळी हकीकत सांगितली आणि परशुरामाला त्यांच्या आईला मारण्याचा आदेश दिला. त्याने वडिलांनी सांगितल्याप्रमाणे केलं, पण आईवर जराही रागवला नाही. त्यानंतर जमदग्नींनी परशुरामांचं कौतुक केलं, प्रसन्न झाले आणि त्यांना वर मागण्यास सांगितलं. तेव्हा Parshuram अतिशय विनम्रतेने म्हणाले की ऋषींसाठी अशक्य असं काहीच नाही. मग माझी हीच इच्छा आहे की तुम्ही माझ्या आईला आणि माझ्या भावांना पुनर्जन्म द्यावा. जमदग्नींनी ते मान्य केलं आणि रेणुका देवी आणि त्यांच्या भावांना पुन्हा जिवंत केलं. त्यानंतर मात्र रेणुकामाता तिथून निघून गेल्या. Parshuram आईला शोधत शोधत शेवटी Mahurgad वर पोहोचले आणि तिथेच रेणुका मातेनं आपलं स्थान निर्माण केलं. आज तिला आपण Mahurgad ची रेणुकामाता म्हणून ओळखतो. तर देवीच्या अमूर्त तांदळा रूपाविषयी एक कथा आहे. ती अशी सांगितली जाते की Parshuram वडिलांचे अंतिम संस्कार करण्यासाठी आजपर्यंत कुणीही आलेलं नसेल अशी भूमी शोधत होते आणि तेव्हा सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या माहूरची निवड त्यांनी केली. रेणुका मातेने पती गेले म्हणून अग्निप्रवेश केला आणि परशुरामांना दूर जायला सांगितलं. मात्र आईच्या आठवणीने Parshuram परत आले. तोपर्यंत शिर सोडून बाकी सगळा देह अग्नीत सामावला होता. म्हणूनच माहूरला देवीचं फक्त शिर आहे अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, ही होती रेणुकामाता आणि Jamadagni ऋषींची अद्भुत कथा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.